मित्रांनो, कमी साहित्यात पण एक झटपट होणारी दमची रेसिपी दाखवतीये. त्यासाठी अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट तयार करून घेतली. एक कांदा घेतला, एक टोमॅटो घेतलाय आणि हा वाळवलेला कांदा घेतलेला आहे. आज आणले आम्ही माकुल मच्छी. हे खाण्यासाठी ना खूप छान असते, टेस्टी असते. अगोदर साफ करून दाखवते. याच्यामध्ये ना एक अशी काचेसारखी काडी असते, ती काढायची असते आणि ही स्किन वरची साफ करायची असते. खाण्यासाठी ना ही मच्छी अप्रतिम लागते, माझ्या मुलांना फार आवडते, अगदी मटणासारखं. काही लोक स्किन काढतात, काही लोक काढत नाही. हे त्याचं डोकं आहे, आतमध्ये एक काचेसारखं असतं आणि याच्या आतमध्ये ना एक काळा द्रव्य असतो. त्याच्यामुळं काय होतंय बघा, सगळं काळं पाणी झालेलं आहे. अगोदर हे पटापट साफ करून घेते. बघू शकताय किती छान साफ करून घेतलंय मी, साफ करून धुवून ठेवलंय. परत एकदा धुणार आहे. आता हे जे डोकं आहे ना हे सुद्धा साफ करून घेते. हा भाग काढून टाकायचा आहे. इथे आतमध्ये आहे ना एक हड्डीसारखं असतं, ते आपल्याला काढून टाकायचं आहे. हा एवढा भाग घेतेय. बघा किती छान स्वच्छ धुवून झालेलं आहे. आता हे मी कापून घेते अगोदर. तुम्हाला जर एकदम पातळ कापायचं असेल ना तर पातळ कापू शकता. मी गोल गोल कापते, रिंगा रिंगांसारखं. छान कापून झालंय माझं. परत एकदा स्वच्छ धुवून घेतलंय. आता मी हे बाउलमध्ये काढून घेते.
हळद टाकते थोडी, चवीनुसार मीठ टाकते, घरगुती मसाला टाकते, कमी टाकते कारण मसाल्यामध्ये टाकणार आहे. अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेते आणि थोडासा जो वाळवलेला कांदा आहे ना तो टाकते आणि छान मिक्स करून घेते अगोदर. 5 मिनिटासाठी मी बाजूला ठेवून देते. तेल टाकते अगोदर आणि जो वाळवलेला कांदा घेतलाय ना तो मी ह्याच्यात फ्राय करून घेते. तेल तापले, कांदा टाकते. कांदा छान फ्राय होत आलाय, काढून घेते. कांदा फ्राय केलेल्याच तेलामध्ये थोडंसं तेल टाकते कारण अगोदरचं तेल आहे त्याच्यामध्ये. कांदा टाकते अगोदर आणि आपला कांदा फ्राय होतोय ना तोपर्यंत हा कांदा मी टेचून घेतेय. कांदा बऱ्यापैकी लाल झालेला आहे. अद्रक लसूणची पेस्ट घेतली होती ना ती पेस्ट टाकते, अगदी थोडीशी टाकतेय. काश्मीरी मिरची पावडर टाकते, थोडा घरगुती मसाला टाकते कारण मसाला मी अगोदर टाकलेला आहे. आणि जो टॅमॅटो मी घेतला होता ना तो टाकते आता. थोडंसं मीठ टाकते आणि छान फ्राय होऊन देते अगोदर. वाळवलेला कांदा होता म्हणजे वाळवून ठेवलेला आहे मी कांदा आणि छान क्रिस्पी झाल्यामुळे पटकन बारीक झालेला आहे. छान झालाय. आता हा कांदा मी मसाल्यामध्ये टाकते. मसाले छान फ्राय झाले. आता जे माकुल घेतलं होतं ना ते मी याच्यामध्ये टाकते.
त्याच्यात अजिबात पाणी टाकणार नाहीये. झाकण ठेवून देते, झाकणावर पाणी ठेवत नाहीये, असंच झाकण ठेवून देते एक 10 मिनिटासाठी. मधी मधी आहे ना आपल्याला खोलून बघायचंय. बघू शकताय पाणी टाकलेलं नव्हतं. परत झाकण लावून ठेवून देते. मित्रांनो खोलून बघूया. बघू शकताय किती जबरदस्त तयार झालेली आहे. गॅस बंद करते. मित्रांनो, ही माकुल माशाची एक वेगळ्या पद्धतीने रेसिपी. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.